केसरकरांना दे धक्का, पुस्तकांना वह्यांची पाने लावण्याचा शासन निर्णय रद्द, पूर्वीप्रमाणेच पाठ्यपुस्तकांचे वितरण. राज्याचे शिक्षण मंत्री म्हणून शिवसेना नेते दीपक केसरकर यांनी पदभार स्वीकारल्यानंतर काही महत्त्वाचे निर्णय घेतले होते. त्यामध्ये एक राज्य एक गणवेश आणि पुस्तकांना वह्यांची पाने लावण्याचा निर्णय घेण्यात आला होता. शालेय शिक्षणात सध्या राज्य सरकारच्या या निर्णयाची चांगली चर्चा रंगली. मात्र दीपक केसरकर यांचे मंत्रिपद गेल्यानंतर आणि राज्यात महायुतीचं नवं सरकार स्थापन झाल्यानंतर राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने तो निर्णय रद्द केला आहे. पुस्तकाला वह्यांची पानं लावण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने वर्षभरात मागे घेतला आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता दुसरी ते आठवी या वर्गासाठी असलेल्या पाठ्यपुस्तकांना वह्यांची पाने लावण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला होता. मात्र यंदाच्या वर्षापासून तो निर्णय मागे घेण्यात आल्याने आता विद्यार्थ्यांना वह्याच्या पानांशिवाय पुस्तकं मिळणार आहेत. शिवसेना नेते दीपक केसरकर हे मंत्री असताना राज्य सरकारने पुस्तकांना वह्याची पानं लावण्याचा निर्णय घेतला. विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझं कमी करण्याचा आणि पुस्तकातच महत्त्वाच्या नोंदी लिहिण्याचा उद्देश ठेवून हा निर्णय घेण्यात आला होता. मात्र वर्षभरातच हा निर्णय मागे घेण्याची वेळ शालेय शिक्षण विभागावर आली आहे. सदर योजनेचा शालेय शिक्षण विभागाकडून आढावा घेतला असता पाठ्यपुस्तकांमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या वह्यांच्या कोऱ्या पानांचा विद्यार्थ्यांकडून शिकवलेल्या घटकांच्या नोंदी घेण्यासाठी अपेक्षेप्रमाणे उपयोग झाल्याचं दिसून आलेलं नाही. तसेच सदर योजनेचा उद्देश हा दप्तराचे ओझे कमी करणे असा होता, परंतु विद्यार्थी पुस्तक आणि सोबत वह्या देखील घेऊन येत असल्याने तसेच पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांचा शैक्षणिक नोंदी करण्याकरिता वापर होत नसल्याचं आढळून आलं आहे. एकंदरीत शालेय शिक्षण विभागाला सदर योजनेचा अपेक्षित उद्देश फारशा प्रमाणात सफल झाल्याचं दिसून आलं नाही. त्यामुळे हा निर्णय मागे घेण्यात आला असून पूर्वीप्रमाणे पाठ्यपुस्तके विद्यार्थ्यांना वितरित केली जातील असं नव्या आदेशात म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.